फक्त सिक्स्टी फाईव्ह रुपीज पासून स्टार्टिंग रेंज मध्ये कलेक्शन भेटतं आर्टिकल इथे पाहू शकतात तुम्ही की पूर्ण प्रकारे यामध्ये तुम्ही पाहू शकतात की तुम्हाला एम्ब्रॉयडरीचं काम पाहायला भेटणार आहे व्ही शेप मध्ये आणि त्यासोबत सिंपल सोबतची जी नायटी आहे पूर्ण एकदा पाहू शकतात लुक वाईज एकदम सुंदर आणि छान भेटून जाणार आहे तर यामध्ये तुम्हाला पूर्ण कलमकारी प्रिंट पाहायला भेटते आणि लुक वाईज जर गोष्ट करू भाई त्याचा जो कलर आहे कलर कॉम्बिनेशन किती सुंदर आणि छान केलेला आहे अंदाज तुम्ही लावू शकतात की यावरती तुम्हाला कटिंग पेस्टिंग तुम्हाला एम्ब्रॉयडरीचं काम सुद्धाही पाहायला भेटणार आहे विथ पॉकेट सोबत हे कलेक्शन तुम्हाला दिलं जाणार आहे ही एकदम चांगल्या क्वालिटीचं आणि अंदाज लावू शकतात की हे जे कलेक्शन असणार आहे हे सगळे तुम्हाला मॅन्युफॅक्चर रेंज मध्ये आम्ही प्रोव्हाइड करतोय तुम्हाला माहितीच असेल की महाराष्ट्र साइडला सगळ्यात जास्त नाईटी सेल आउट होता म्हणजे जितकी साड्यांना तितकं नाईटीस सा कलेक्शन खूप जास्त चालतं कारण की तुम्हाला माहितीच असेल की नाईटीजची जी रिक्वायरमेंट आहे तीनशे पासष्ट दिवस असते नाइटवेअरचा बिझनेस करताय त्यासाठी तुम्हाला नाईटीजचं कलेक्शन हवंय आणि जसं तुम्हाला आजच्या तारखेमध्ये माहितीच असेल की भय आजच्या तारखेमध्ये ज्या नाईटीज असतात रेग्युलर नाईटी सुद्धा ही आज अशी फॅशन झालेली आहे की नाईटी दिवसभर घालून तरी वेअर केली वेअर करून जरी फिरलत ना तरी पण कोणाला समजणारच नाहीये ना ना की बाई ही नाईटी वेअर केलेली आहे की हा फॅन्सी गाऊन वेअर केलेला आहे म्हणजे की असं कन्फ्युजन आहे आणि म्हणजे फॅशनचा अंदाज लावू शकतात की फॅशन आजपासून कुठून तर आज कुठल्यापर्यंत पोहोचलेली आहे त्याचसोबतच आजचे हे कलेक्शन तुमच्यासाठी असणार आहे जर तुम्हाला होलसेल रेंजमध्ये कलेक्शन हवे असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे त्याला व्हिडिओ व्हिडिओला एंड पर्यंत बघायला विसरू नका कारण की खूप काही रेंजेसमध्ये कलेक्शन घेऊन आलेलं आहे जसं एक दहा आर्टिकल पाहू शकतात जसं तुम्ही प्रत्येक वेळेस पाहिलेच असेल की ए लाईन मध्ये कलेक्शन आणते बट ए लाईन मध्ये पूर्ण तुम्हाला अनारकली टाईप मध्ये कलेक्शन घेऊन आलेले ज्यामध्ये अंदाजा लावू शकता तुम्ही की जे कलेक्शनची जर पूर्ण जे आजचं कलेक्शन असणार आहे त्याचं जर फॅब्रिकची जर गोष्ट करू पूर्ण फॅब्रिक असणारे टोयुरिओन मार्केटमध्ये सध्या नवीन आहे टोयुरिओन ज्यामध्ये तुम्हाला आर्टिकल से एक सेवडकर एक पाहायला भेटून जातात आर्टिकल इथे पाहू शकतात तुम्ही की पूर्ण प्रकारे यामध्ये तुम्ही पाहू शकता की तुम्हाला एम्ब्रॉयडरीचं काम पाहायला भेटणार आहे वी शेप मध्ये आणि त्यासोबत सिंपल सोबतची जी नायटी आहे पूर्ण एकदा पाहू शकतात लुक वाईज एकदम सुंदर आणि छान भेटून जाणार आहे वर्क जर तुम्हाला गोष्ट करू यामध्ये वर्क वाली सुद्धा ही भेटणार आहे जर सिंपल सोबत नाईटी पाहिजे असेल किंवा फॅन्सी नाईटीचं कलेक्शन हवे असेल तेही आधी जाऊन तुम्हाला प्रोवाइड करतात फक्त मॅन्युफॅक्चर रेंजमध्ये नेक्स्ट आर्टिकलची गोष्ट करू तर यामध्ये तुम्हाला पूर्ण कलमकारी प्रिंट पाहायला भेटते आणि लुक वाईज जर गोष्ट करू भाई त्याचा जो कलर आहे कलर कॉम्बिनेशन किती सुंदर आणि छान केलेला आहे अंदाज तुम्ही लावू शकतात की यावरती तुम्हाला कटिंग पेस्टिंगचं तुम्हाला एम्ब्रॉयडरीचं काम सुद्धाही पाहायला भेटणार आहे आणि अशा प्रकारचे वर्क सुद्धा विथ हे सगळे काही कलेक्शन तुम्हाला आम्ही प्रोव्हाइड करत असतो मॅन्युफॅक्चर रेंजमध्ये गोष्ट करू आपल्याकडे स्टार्टिंग रेंजची फक्त सिक्स्टी फाईव्ह रुपीज पासून स्टार्टिंग रेंजमध्ये कलेक्शन भेटतं ज्यामध्ये तुम्हाला पूर्ण सेट वाईज कलेक्शन प्रोवाइड केले जातात आणि जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की ए लाईनमध्ये आज तुमच्यासाठी कलेक्शन घेऊन आलेलं आहे पूर्ण अंब्रेला टाईपमध्ये ज्यामध्ये तुम्ही घेराही पाहू शकतात किती छान प्रकारे तुम्हाला घेरा भेटून जाणार आहे विथ पॉकेट सोबत हे कलेक्शन तुम्हाला दिलं जाणार आहे पॉकेटही एकदम चांगल्या क्वालिटीचं चा। आणि अंदाजा लावू शकतात की हे जे कलेक्शन असणार आहे हे सगळे तुम्हाला मॅन्युफॅक्चर रेंजमध्ये आम्ही प्रोव्हाइड करतोय हटके काहीतरी व्हरायटीज जर तुम्हाला पण तुमच्या मार्केटमध्ये किंवा तुमच्या शॉपमध्ये सेल आउट करायचे असेल तर अजितोनच्या मराठी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी प्रत्येक वेळेस वराटीज घेऊन येतो व्हरायटीजमध्ये व्हिडिओज तर जे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईल वरती येऊन सर्वात पहिले तुम्ही हा व्हिडिओ पाहू शकतात नेक्स्ट आर्टिकल पाहू शकतात की प्लस रिओन मध्येच असणार आहे ज्यामध्ये वर्क एकदम हटके आणि जसं तुम्ही पाहिलं की यामध्ये तुम्हाला पूर्ण जीप, जीप सुद्धा ही पाहायला भेटून जाणार आहे नेक वरती जीपचं काम केलेलं आहे आणि जीप पण एकदम चांगल्या क्वालिटीचे आहे रफ अँड टफ कपडा असणार आहे पूर्ण आणि प्रॉपर नाईटीची जर लेंथची गोष्ट करू तर फिफ्टी टू सिक्स्टी पर्यंतची लेंथ असणार आहे आणि प्रॉपर सिक्स्टी लेंथची सुद्धा ही नाईटी तुम्हाला अजिझोम प्रोवाईड करते ते पण मॅन्युफॅक्चर रेंजमध्ये ती व्हरायटी पाहिजे असेल तर स्क्रीनवरती नंबर आहे इझिली कॉन्टॅक्ट करा आणि जर तुम्हाला नायटीचं कलेक्शन आवडत असेल कलेक्शनचे स्क्रीनशॉट घ्या दिलेल्या नंबरवरती शेअर करा इझिली तुम्ही परचेस करू शकतात कारण की आम्ही तुमच्यासाठी व्हिडिओ कॉलिंगची फैसिलिटी सुद्धा देतोय आणि जर तुम्हाला माहितीच असेल की महाराष्ट्रातले जे कस्टमर आहेत एकदा हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या ठिकाणाहून बघताय मला मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला माहितीच असेल की महाराष्ट्र साईडला सगळ्यात जास्त नायटी सेल आउट होता म्हणजे जितकी साड्यांनाही चालत ना तितक्या नाईटीजचं कलेक्शन खूप जास्त चालतं कारण की तुम्हाला माहितीच असेल की नायटीची जी रिक्वायरमेंट आहे तीनशे पासष्ट दिवस असते हो तीनशे पासष्ट दिवस जर तुम्हाला तुमचा तुम्हा तुम्हा बिझनेस स्टार्ट करायचा आहे समजत नाही कोणता प्रोडक्ट पासन स्टार्ट करू खूप काही लोक अशी चूक करून बसतात की जर बिझनेस स्टार्ट करायचा आहे ना तर त्यांना असं वाटतं की मध्ये सगळे वुमन्स वेअरचे सगळे काय कलेक्शन भेटतात मग मी पण पन्नास साठ हजार रुपयाचं अमाऊंट आहे त्यामध्ये मी सगळे कलेक्शन कव्हर करू नाइटी अंडर गार्मेंट झालं नाईट सूट झालं त्यानंतर साडी सूट कुर्ती हे सगळं काय मतलब आहे त्याचा जर तुम्हाला जर चांगल्या प्रकारे तुमचा बिझनेस सेटअप करायचा आहे तर तुम्ही डायरेक्टली नायटीजची जी वरायटी आहे ना नाइटीज मध्ये व्हरायटी घ्या आता जसं मी तुम्हाला सांगते की भाई नायटीजमध्ये आपल्याकडे किती प्रकारचे पॅटर्न तुम्हाला भेटून जाणार आहे ही झाली घेऱ्यावाले नायटी ठीक आहे यामध्ये ए लाईन नाइटी घेऊ शकतात किंवा जर तुम्हाला अँकल लेंथवाली नायटीजचं कलेक्शन हवे असेल तर तुम्ही अशा प्रकारे अँकल लेंथचं सुद्धा ही कलेक्शन ठेवू शकतात वर्कवाली नाइटी झालं अशा प्रकारचे कलेक्शन ठेवू शकतात म्हणजे की मध्ये सुद्धा किती व्हरायटीज ठेवू शकता अंदाजा लावू शकतात आणि तुम्हाला माहितीच असेल की भाई अगर आपण जर कोणत्या किराणाच्या दुकानात जातो तर आपल्याला सगळ्या काही गोष्टींची गरज असते साखर मीठ तूप वगैरे सगळ्या काही गोष्टींची गरज असते तशाच प्रकारे मध्ये सुद्धा ही जर तुम्हाला माहितीच असेल आपले जे कस्टमर असतात कस्टमर प्रत्येक प्रत्येक प्रकारचे आपल्याकडे येतात त्यांना लो रेंज पण हवी असते मिडियम रेंज पण हवी असते आणि हाय रेंज पण हवी असते तशाच प्रकारे जर तुम्ही पण तुमचा बिझनेस करताय तर त्यामध्ये तुम्ही प्रत्येक प्रकारची व्हरायटी तुम्ही ठेवू शकतात आणि अजिजून तीच व्हरायटी तुम्हाला मॅन्युफॅक्चर रेंजमध्ये प्रोव्हाइड करते फक्त सिक्स्टी रुपीज पासून स्टार्टिंग रेंजमध्ये यांची जर रेट माहिती करायची असेल स्क्रीनशॉट घ्या दिलेल्या नंबरवरती शेअर करा आणि आजचं हे कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि अशाच डेलीच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका